नमस्कार, INNER HARMONY चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी डॉ. SHELKE. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सायकलिंग संघटनेची प्रेरणादायी वारी, आपली वारी पंढरपूर वारी, स्वास्थ्य, आत्मशक्ती आणि भक्तीचा संगम. वारी छत्रपती संभाजीनगर जिल्हा सायकलिंग संघटनेच्या आयोजनात पार पडली. प्रवासाचे उद्घाटन Seven Hills येथून करण्यात आले. प्रवासाचा मार्गक्रमण. प्रथम बीडकिन. 30 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आम्ही बीडकिनला आलो. स्थानिकांनी उपमा व नाश्त्याची छान व्यवस्था ठेवली होती व त्यामुळे सगळ्यांना ऊर्जा दिली. प्रवासाला यामुळे जबरदस्त सुरुवात. त्यानंतर पैठण इथे PI Raju Pathan sir व आमचे सायकलिस्ट पोपट सर यांनी सर्वांना थंड पाणी व स्नॅक्स दिले. त्यामुळे एक उत्साहवर्धक शब्दांनी स्वागत करण्यात आले. सोबतच सर्वांचा उत्साह वाढला. पुढे डॉ. आशीष देसरडा यांनी स्वादिष्ट स्नॅक्स व आणि फ्रीजचे थंड पाणी उपलब्ध करून दिले, ज्यामुळे टीमला ताजेतवाना ऊर्जा मिळाली. त्यांच्यासोबत डॉक्टर प्रीती चोरडिया व त्यांची टीम पण होती. त्यानंतर हॉटेल मंगेश शेवगाव, डॉक्टर सुदाम यांच्या कुटुंबांनी सजीव बँडबाजा परेड, मनमोहक वातावरण व स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था केली. जेवणानुसार संपूर्ण टीमचा उत्साह अधिक वाढला आणि त्यानंतर आम्ही कडाईकडे प्रस्थान केले. कडा इथे घाट पार केल्यानंतर डॉ. पाटवा यांनी आमची आत्मीय स्वागत व केलं. पारंपरिक जेवण व बँडबाजा यांच्या माध्यमातून सर्व सायकलिस्टचा आदराने सन्मान केला, ज्यामुळे प्रवाशांचा थकवा विसरला. त्यांनी भव्य मंगल कार्यालयामध्ये आमची सर्वांची व्यवस्था केली होती. तांत्रिक अडचणी व शेवटपर्यंत साथ. Charanjit Singh sir, Atul Joshi sir, Manish sir व निखिल सर यांनी तातडीने सायकलीबाबत येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर केल्या व कुठेही प्रवासाला कोणालाही त्रास होऊ दिला नाही. त्यानंतर डॉक्टर दीपक कुंकुलोहळ व डॉक्टर सुदाम यांनी प्रवासात हायड्रेशन, नंतर खाण्याची व राहण्याची विश्रांतीची व्यवस्था, उत्तम कपडे व सुसज्ज अशी व्यवस्था आमच्या सर्वांसाठी केली. घाटातली चढाई, चिकाटी व आनंद. शेवगाव घाटातील आव्हानात्मक चढाईनंतर मिळालेला गरम गरम चहा व नाश्ता सर्व सहकाऱ्यांचा, सायकलिस्टचा उत्साहवर्धन व भक्तिमय क्षण बघण्यासारखा होता. नंतर सायंकाळी 7 वाजता आम्ही आमचे माहेर पंढरपूर येथे पोहोचतो. पोहोचताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि एक शांतता दिसली. प्रवासाचा प्रत्येक थकवा भक्तिमय वातावरणाने विसरला. प्रवाशांचा आत्मविश्वासाला चालना देणारा म्हणजे आमचा विठ्ठल.
दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांचे आकर्षण म्हणजे सायकल रॅली, रिंगण सोहळा आणि भव्य समारंभ. दुसऱ्या दिवशी आयोजित सायकल रॅली व रिंगण सोहळा मंदिर ट्रस्ट आणि स्थानिक संस्थांच्या सहकार्याने लाखो भक्त वारकऱ्यांसमोर उत्साह साजरा. ही सायकल रॅली व हा रिंगण सोहळा हा भव्य दिव्य ठरला. प्रेरणादायी महिला आणि कन्या शक्ती. आर्निका, मनप्रीत, मैथिली व सई जोशी यांनी संपूर्ण प्रवास पूर्ण करून एक प्रेरणादायी आदर्शाचे उदाहरण ठरल्या आमच्या सायकल रॅलीमध्ये. आपल्या पंढरपूर वारीमध्ये निखिल सर, जे की संघटनेचे अध्यक्ष आहे, चरणजीत सिंग, जे की सचिव आहे व अतुल जोशी सहसचिव, मनीष सर, डॉक्टर कुंकू लह, doctor Sudam, MIDC doctors group, Lodhaji police group आणि संपूर्ण सपोर्टिंग स्टाफ यांचे मनपूर्वक आभार. विशेष आभार आमचे जोशीजी, पांडेजी, गोडबोलेजी आणि कदमजी यांचेसुद्धा विशेष विशेष आभार. चला तर मित्रांनो, आपल्या वारीमधनं सार्वजनिक संदेश, पर्यावरण व निरोगी जीवन. सायकल चालवा, प्रदूषण कमी करा हा मुख्य मूलमंत्र आहे. नाशिकवाडी मार्गावर डिजिटल सापळा याबाबत जनजागृती प्रकल्पाने सहकार्य केले. तर मित्रांनो, INNER HARMONY दिशेचा मार्ग, सामूहिक प्रयत्न, भक्तिभाव आणि व्यक्तिगत शिस्त यांनी तयार केलेले हे आंदोलन आहे. जीवनात मानसिक शांततेसाठी आणि आत्मविश्वासासाठी आपली सायकलवारी हे एक आदर्श मॉडेल आहे. डॉक्टर शेळके मी स्वतः संदेश देतो, वारी म्हणजे आयुष्यभराची आठवण. हा अनुभव प्रत्येकाने किमान एकदा करून पाहिलाच पाहिजे. जय हरी, धन्यवाद.